हा, म्हणून त्यांनी फरमाईश केली आहे, पण तुमच्यासाठी एक संदेश आहे. जो वाघ्या मुरळीचं गाणं फुकट ऐकून जाई, त्याची पिशवी पाकिट उंदीरानी. हो. ओहो. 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 श्याम धायगुडे या पुढे आणि हो द्या ठुमका. श्याम धायगुडे या पुढे आणि मग झुमका गिरा रे. आहा. हो. वा रे वाघ्या. बारीक बारीक. साहेबांकडे तोंड झालं पाहिजे, साहेबांकडे तोंड झालं पाहिजे, वाजवा पाहिजे यांनी. ए, थांबा रे, बजाव. हा, आता याला काय वाजवता येत नाही असं वाटतंय का? मग आता त्यांनी वाजवली, पण वाजवून नाचता येत नाही. जमतंय का? मी वाजवू? मग मला मिशा लावावं लागतं आणि वाघ्या व्हावं लागल, हाय का नाही? लय एक एक तराचं पब्लिक असतंय महिला मंडळ, काय सांगावं. हो दे डान्स. क्या बात! बारीक बारीक. क्या बात है. शेख साहेब आलं 50 रुपये घेऊन मित्राव, श्यामासाठी आणले तर जाय ना, तुला काय टेन्शन आहे? तू सगळीकडे जाऊन फिरून ये, काय टेन्शन नाही तुला. अहे. ती नाही येत शेख साहेब, ती नाही येत. पुढे ठेवा, पुढं पुढं या, तिकून या, तिकून या, या तिकून या आणि ठेवा इथं. क्या बात. महिला मंडळ दादांसाठी जोरदार टाळ्या. हा, शाहीर इकडे या. काही वाटतंय का? वाघ आहे का कोण आहे? काय गिरणीवाला आहे काय हो?
काय हो?
म्हणजे मी दिमडी वाजवते.
हा
रसिक मायबाप म्हणजे आपलं मायबाप आहे, त्यांची इच्छा पूर्ण केली पाहिजे.
हो हो, केली पाहिजे.
त्यांना दिमडी बी ऐकायची, वाघ्या नाचलेला बघायचा.
तिकडे हातरायला लागले, हातरायला.
बसायला लागलं होय. बर, मग मला सांगा, वाजायला लागले म्हणजे ह्याने डान्स कसा केला पाहिजे?
हा, एक नंबरचा
पटायचो का त्यांना, हाय का नाही?
त्यांना पटला पाहिजे.
ते डान्स कसं करतोय बघा.
कसं करत?
नेत्राव कुठं गया? नेत्राव किधर गया?
अरे वा, सुराला लागलाय बर का वाघ आमचा.
काय गिरणी चालू आहे का? असं असं करतय, त्याला काही वाटतंय का?
आव ती आताशी ताल धरायला लागला होता.
ताल धरायला लागलाय वे. डान्स कसा झाला पाहिजे?
डास एक नंबर, माणसं खाली थुकली नाही पाहिजे,
खाली थुकली नाही पाहिजे, तोंडावर थुकली पाहिजे आमच्या.
ती थुका गिळला पाहिजे त्यांनी.
आबा राणे 500 रुपयाचं बक्षीस आहे आबांकडून. पण फरमाईश बी तसंच आहे आबांचं.
कशाच?
फरमाईश आहे आधी माया शक्ती येडेश्वरीला भक्त म्हणत आहे, आई अगं हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं.
हा,
पण दोन गाणे झाल्याच्या नंतर हा विनंती माझी, डान्स कसा झाला पाहिजे?
बारीक बारीक बसून उठून.
बरं झालं माझ्या अगोदर तुम्ही मारलं.
काय झालं?
काय झालं?
काय करत होता रे? धड्याचा इस्कूट करत होता काय? कार्यक्रम बंद पाडायचा चाललंय.
मी अगोदरच म्हणले होते ह्या पोरावर माझा विश्वास नाहीये.
अहो तुमचीच पोरगी हावरी आहे यावं. हा, ते त्याला म्हणत होत, त्याला सांगा, त्याला सांगा. ही तसा पोरगा नाही द्या.
तू जर खुनवलं तर तुला नाचायला ना.
अहो ही देवाला सोडलेला आहे हो.
ही देवाला सोडले काय?
हा, ह्याच काय लगीन नाही, याव नाही, काय नाही.
सोडलाय तुला समजायलाच.
हा, आणि ही पोत घेऊन फिरतय.
ही पोत घेऊन फिरते तुमच्या माग.
हा,
तुमचा गुरु काही हो साहेब धायगुडे, तुम्ही आहेत कुठे? आहे ना, पण डान्स बारीक झाला पाहिजे, बारीक.
आणि डान्स जर करून तुमच्या पोरीला जर हरवलं तर बक्षीस द्यावं लागेल बघा.
आता ही कशाला कुठं ना काढलाय?
का
आणि तुम्हाला वाटलं पोरगी हरल?
आणि तुम्हाला वाटलं काय पोरगा हरल?
नाही, तुम्हाला वाटतं का पोरगी हरल?
अहो, शूर मर्दाचा महाराष्ट्र आहे, पोरगा कवाच हरणार नाही.
असली पोरं दोन चार खिशात असते तिच्या रोज. ए सोडा,
पाच पाच कार्यक्रम झालं, एकदा पण हगला नाही,
वर्षाला वर्षाला हसतोय म्हणा.
एकदा पण हरला नाही.
हरला नाही म्हणा.
हा
नव यांनी जर हिला हरवलं ना, आता तुमची माझी छिल्लीच, आता छिल्लीच.
हा, बर बर ठरलं. बघा बर का, बदलतेली बाय आहे त्या म्हणून आपणाला बदलते त्या.
महिला मंडळ लक्ष ठेवा बर का, ह्यांची लय दादागिरी लावली बर का ह्यांनी.
हा, आम्ही दादा.
जर हिला जर हरवलं यानं, तुम्हाला आताच्या आता ह्यांच्या समोर समोर सांगते मी, मी एकदा बोलले का ती बोलले म्हणायचं, शब्द माघार घेत नाही नेत्रासारखा.
हा, काय करणार? हा, शब्दाला पक्का काय काय देणार?
आणि मग काय तर तुम्हाला आताच्या आता ती स्कॉर्पिओ गाडी तुमच्या नावावरच करून देते मी.
ती चार चाकी कारप्यू आणि आम्ही काय डोक्यावर घेऊन फिरावी काय?
हो का
आम्हाला गाडी येत नाही की.
नाही? तुम्ही जर हिला हरवलं, 4 ताळाची बिल्डिंग बांधून देते पंढरपूर मध्ये.
हा, म्हणजे वरनं पडून खाली मरू द्या आम्ही. कसा डाव मारायला लागले ते.
तुम्ही जर हिला हरवलं ना तर तुम्हाला 5 तोळ सोनं देते, सोनं.
म्हणजे इथल्या कोणी तर पुढे जाऊन आम्हाला गोल मारू द्या वड्यात एखाद्या. आधी चोराचं बी आहे,
मग तुम्हाला ही नको ती नको, काय पाहिजे?
आम्ही मागल तीच दिलं पाहिजे.
हरवल्यावर
ओळखलंय आणि ओळखलंय.
कुणी ओळखलंय?
ही काय चिलगाटाने ओळखलंय.
चिलघाट
हा, बोलू का बोलू का? बोला
नग म्हणताय, ती म्हणताय नग.
त्याला कळलं नाही म्हणून नग म्हणतय.
पण मला सांगा, हरल्यानंतर ना अगं मागा काय मागत, काय मागणार आहे मागू दे.
हा, हरल्यानंतर पोरीला हरवलं तर पोराला, आमच्या पोराला.
हा हा, तुम्ही म्हणाल ते आम्ही देणार, म्हणाल ती
हा, तसं काय करतो र?
आवो इशारा.
लवकर बोल म्हणतोय वय. हा, दमधर दमधर दम. पोरगी जर तुमची हरली तर आमच्या वाघ्याची
हरली, म्हणाल ती आम्ही करू, तुम्ही जी म्हणाल ते आम्ही करू.
पोरानं हट्ट धरलाय हो.
अहो पण झालंय तरी काय, तुम्ही पुढे जायच नाही, तुम्ही शाहीर
पुढं तोंड केलं का मागणं म्हणताय बोला बोला आबा बोला, आबा म्हणताय बोला.
बोला म्हणताय, मग बोलून टाका ना एकदा,
तुमची पोरगी आमच्या पोराची.
सांगा.
नॉलेज. खाली बस, खाली बस, तू तू खाली बस.
नवा झालंय काय दोघांचं तुमच्या?
तुमची पोरगी बायको झाली पाहिजे. टाळ्या वाजवा एकदा, टाळ्या वाजवा.
तुम्ही कशाला वाजवताय? तुम्ही माझ्याकडून आहे का त्यांच्याकडून आहे?
हरल्या हरल्या वाजवलं,
आता काय फास घेऊ का या मंडपाला मी?
आमच्या बाजूनच आहे त्या.
यांच्या बाजूने आहे का तुम्ही?
अहो त्यांचं म्हणणं,
मग टाळ्या काऊन वाजल्या? मी वाजवा म्हणते तेव्हा ग बसताय तुम्ही दोघी बी. ह्या का टाळ्या वाजवतात ह्या का आता शिक.
त्यांचं म्हणणं पायरीचा दगड पायरीला असावा,
पायरीचा दगड बरा पायरीला असावा. कधी कधी पायरीचा दगड शिखराला बी जातो शकतो बर का.
म्हणून तर टाळ्या वाजवले त्या.
शाहीर सहखुशीनं बायको होणार, पण आमची बी एक आट आहे.
हा बर, कसली गाठ आहे?
गाठ.
आठ आठ म्हणते ते रे, आठ
अरे आठ आहे, आठ.
कसली आठ आहे?
हिची एक आट आहे.
काय?
जर यांनी जर हरवलं तर ही बायको होणार, आणि जर हिने जर त्याला हरवलं तर
हा मग पोरगा नवरा होणार. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ओ काय टाळ्या तुम्ही वाजत आहे म्हणजे दोन्ही बाजू तुमच्याच काय?
मग गड्याचं काम गड्यानं करायचं.
लाज वाटते का जरा? हा
आईला कशात बोट घातलं रे?
नाकात माय गेला.
पोरीचा नवरा होणार.
का हो?
तशी अट मान्य नाही आम्हाला.
मग
आमची अट आहे, जर हिने त्याला हरवलं तर आम्ही 1 2 3 4 5 6 5 6 6 जणीच्या नदीला नेऊन चंद्रभागात बसून
हा पाच सहा जणीच्या, सहा जणीच्या हा कुंडलिका पशी
पुंडलिकापाशी वताला ढवात साड्या धुवायच्या.
बर काय करणार? हा अरे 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 थांब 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 थांब.
अरे कपाट भरले 5-7 कपाट घरी.
डावा आला होता तुमच्या अंगावर.
साड्या धुवा लागतात साड्या.
गाढवा ती साड्या घरी ठेवलेल्या धुवा म्हणते ती. बरं झालं तुम्ही गावन घालून आला.
हो गाव नाही काय साड्या नाही.
हे आला नाही म्हणून आला ना. बर ठरलं एकदा ठरलं.
ठरलं का? पण याचा मला विश्वास नाही बर का. याला लांब नाचवा
ए तस अहो ही पोरगा तसा मुळातच नाही.
नाही ना.
नाही
बजाव.
बारीक गुगुळून गुगुळून
काही बी कसं बोलता तुम्ही?
का
काय म्हणताय तुम्ही?
गुगुळून गुळून गुळून
घोळून घोळून बारीक म्हणा, बारीक.
गुळून लोळून. अरे वा, अजून बी तसं केलं का?
तुमचं लक्ष बरं नसतंय ऐन वेळेलाच.
तुझं तोंड पेटवू का आता? हा, मुंडी डान्स आहे हो, मुंडी डान्स.
डान्स आहे. कोणता डान्स आहे? मुंडी डान्स आहे.
हा,
मुंडक मोडल्यावर फिरगावून फेकल्यावर कळल का?
नाही तिथपर्यंत जात नाही, नाही जात.
नाही.
हा, एक प्रकार आहे,
एक प्रकार झाला. अजून किती प्रकार बाकी आहेत?
दोन.
चार आहेत का? बजाव.
अरे वा, तस आता कस
वा वा.
बारीक बारीक जर झालं पाहिजे.
ती काय झालं शाहीर? काय झालं? काय शाहीर झालं काय?
अगाय
तुम्हाला पाणी देऊ का? चहा,
पाणी पाणी ओ अचानक
चहा प्यायचाय का? मग
पाय झाडलं हे ना, कशाला आधी वास आला मागणं तुझ्या आईला पाय कशाला झाडलं होतं?
मटण आणू का? पण झालं काय?
अहो ह्यानं पाय झाडलं, आधी आवाज आला आणि मागणं वास आला.
हा,
तुझ्या आईला कसला डान्स.
तुम्हाला काय वाटलं आवाज आला? अहो ते आर्गन वाजून मास्तर, ते आर्गनचा आवाज आहे.
आणि ही गोडी डान्स करत होता,
असला कसला डान्स आहे ह्याचा?
ही लग्नात घोड नाचवायला होता.
असा नाही पाहिजे डान्स, कसा झाला पाहिजे डान्स, कसा झाला पाहिजे?
मुरली हरली पाहिजे मुरली.